काय म्हणतेस?
ऐकलंत का? मला घरात मुलगाच पाहिजे.
हे काय घेऊन बसले आई? मुलगा काय आणि मुलगी काय एकच ना. मग मुली तरी कुठे कमी आहे? यानात बसून अंतराळावर संशोधन करतात.
ते काही मला माहित नाही. मला मुलगा पाहिजे म्हणजे पाहिजे. आता ठरलं म्हणजे ठरलं, नाहीतर तू मला मेलास आणि मी तुला मेले.
बरं, तू म्हणशील तसं. अगं रोहिणी, ऐकलंस का?
काय हो? आले. बोला.
अगं आईचं आणि माझं ठरलंय, आम्हाला मुलगाच पाहिजे.
अहो, ते काय माझ्यात काय? आणि काय हो, तुम्ही एवढे शिकलेले असताना सुद्धा मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव करता, तुम्हाला कसं काही कळत नाही?
ते काय मला माहित नाही. आपण आजच हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि सोनोग्राफी करून घेऊ.
हे तर ऐकण्याच्या पलीकडचेच आहे. यांना समजणं म्हणजे खूप मोठं चुकीचं आहे.
एक डॉक्टर माझ्या ओळखीचे आहे, चल आई, चल ग.
आले. कुठं जायचंय?
हिची सोनोग्राफी करायची आहे.
बरं बरं, चल.
तुझा ताप गेला आहे, आता तू घरी जाऊ शकते, पण हा वेळेच्या वेळी गोळ्या औषधं घ्यायचे हा.
ठीक आहे डॉक्टर, चालेल.
डॉक्टर आहे का?
हो आहे आहे, या. कसं काम काढलं?
अहो, माझ्या सुनेची सोनोग्राफी करायची आहे.
सोनोग्राफी ठीक आहे, तुम्ही बसा तोपर्यंत मी बघते.
बरं. हो आले. कोण आलंय?
आपल्याकडे एक पेशंट आले, आपल्याला त्याची सोनोग्राफी आणि काही रक्त तपासण्या करायच्या आहेत.
चला.
नर्स, हे लॅबमध्ये घेऊन जा. रोहिणी पाटील.
मॅम, हे घ्या रिपोर्ट.
सर्व काही ठीक आहे.
अहो, मुलगा आहे का मुलगी एवढं तर सांगा.
अहो, ते सांगता येत नाही ना, तो कायद्याने गुन्हा आहे.
ते काही आम्हाला माहित नाही, पण मुलगा आहे का मुलगी एवढं तर सांगा.
हे बघा, मी तुम्हाला सांगते, गर्भपाता गर्भपातानंतर क- व आणि गर्भ प्रतु- प्रसूतीपूर्व गर्भलिंग चाचणी करणे हा कायदा कलम तेवीस नुसार फौजदारी गुन्हा आहे. अशी चाचणी करू नका आणि अशी चाचणी मी केली तर मला दहा हजार रुपये दंड व तीन वर्ष कारावास भोगावा लागेल. तुम्हाला व अजयला एक लाख शंभर रुपये व पाच वर्ष कारावास भोगावा लागेल.
पण मुलगा आहे का मुलगी एवढं तर सांगा ना.
तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे, अभिनंदन.
काय मुलगी? आम्हाला मुलगी नकोय. तुम्ही मुलीला पाडून टाका, आम्हाला मुलगा पाहिजे.
तसं करता येत नाही.
ते काही तुम्ही आम्हाला सांगू नका. तुम्ही मुलीला पाडून टाका. आले.
मी तुम्हाला काही गोळ्या औषधे देते, ते तुम्ही आणून द्या. हे घ्या.
हे घ्या.
हे घ्या, तिला हे औषध द्या.
ठीक आहे.
अहो बघा ना, आपली लाडकी परी काय बोलते तुम्हाला.
आधी उडतो कशाला, उगीच पाप तू करतो कशाला, उगीच पाप तू करतो कशाला. मुलगा असला तुझ्या वंशाला, मी पण आहे पणती घराला, मी पण आहे पणती घराला.
अगं माझा पण नाईलाज आहे ग.
सुनबाई, सुनबाई, हे घे गोळी.
मला गोळी नकोय, मला माझ्या मुलीला जन्म द्यायचा आहे.
सुनबाई, गोळी घे.
मी गोळी घेणार नाही.
सुनबाई, गोळी घेतेस का नाही?
मी गोळी घेणार नाही. अ तुम्ही काय तोंड बघताय? काही सांगा सासूबाईंना. घे गोळी. अ तुम्ही पण.
वहिनी, घ्या ना गोळी.
अहो सगळे काय मला आग्रह करताय, मला नाही घ्यायची गोळी.
सुनबाई, गोळी घे.
मुलगा नको, मुलगा नको, मुलगा हवा. मुलगी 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 नको, मुलगा हवा. थांबा, मला माझ्या मुलीला जन्म द्यायचा आहे. मला माझ्या मुलीला बघायचंय. मला माझ्या मुलीला जन्म द्यायचा आहे. मुलगी नको, मुलगा हवा. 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 थांबा.
आई, आई, अगं मला जगायचंय ग आई, मला जगायचंय, हे सुंदर जग पाहायचंय. अगं आई, नको ना ग मारू मला. आई, मला जगायचंय ग आई, मला जगायचंय. अगं आई, अगं आई, मी तुझी परी, लाडाने परीच बोलतेस ना ग मला, पण तुला आई तरी कसं संबोधू ग? अगं नाती अशी सहज जुळत नाही, त्याला जन्मजन्मीचे ऋणानुबंध असावे लागतात. का गाई, आपल्या आहेत का ग असे ऋणानुबंध? सांग ना गाई. कालच तुझं आणि बाबांचं बोलणं चोरून पोटात ऐकलं ग. खरं तर आजीची इच्छा नाही ना माझा जन्म व्हावा म्हणून. सांग ना गाई. बाबा, बाबा तुम्ही सांगा ना आजीला, मला जगायचंय हो बाबा, मला जगायचंय. बाबा तुम्हाला आवडते ना माझी लाडकी लेक बघायला? आठवते बाबा, तुम्ही माझ्यासाठी ते गाणं पण बोलायचास.
कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोज तेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला गोड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजतच पण आज येशील कुशीत. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बापाची या कहाणी तुला. ना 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 ना.
सांगा ना मग बाबा, का दिलं ते कडू औषध तुम्ही? सांगा ना बाबा, की तुम्ही का घेऊन गेलात आयला त्या इतक्या मोठ्या दवाखान्यात? किती मोठमोठ्या मशिनरी होते तिथे आणि त्यात मी किती सुंदर दिसत होते ना बाबा. सांगा ना बाबा. आजी, आजी सांग ना का देत होतीस ते कडू औषध आईला? अगं सांग ना ग, तू पण एक मुलगी म्हणून जन्माला आलीस ना ग, मग माझ्या स्वागताची तयारी तू नाही करणार तर मग कोण करणार? सांग ना ग आजी. अगं सांग ना ग आजी, का दिल का देत होतीस ते कडू औषध आईला? आई, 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 जन्म तर देऊन बघ ग एकदा, तुझंच रूप माझ्यात बघशील अनेकदा. अगं अगं आई, मला समजतीये तुझी कोंडी. अगं आई सांग ना ग, मी जन्म घेतल्यावर मी कोणाची आई कोणाची ताई, मग मला मारण्याची इतकी का ग तुला घाई? सांग ना गाई, मला मारण्याची इतकी का ग तुला घाई?
अगं आई, मी ना जेव्हा जन्म घेईन ना ग तेव्हा शिकून खूप मोठे होईल, आणि जेव्हा मी शिकून मोठे होईल ना ग तेव्हा माझ्या हुंड्याची तयारी मी स्वतःच करेन. बाबांना इतका सुद्धा त्रास नाही होऊन देणार. पण आई मला जगायचंय ग, आई मला जगायचंय, आई मला जगायचंय ग, आई मला जगायचंय. असो, आता रडून आणि शांत बसून काय होणार? आता रडून आणि शांत बसून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावं वाटतंय. या त्या झोपलेल्या मला लढा माझा आणि माझ्या अस्तित्वाचा आहे. विचारायचं मला माझ्या त्या रेणुकाला, आपण नटलो सजलो यातच आपण समाधानी आहोत का? अगं आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग तोडून टाकूया अन्न अत्याचाराची मनगटे, काढून टाकूया आपल्यावरील हे बंधनकारक जाळं. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नको. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नको. उठ रडू नको, उठ रडू नको. आजकालच्या जमान्यात दुर्योधनाच्या अवलादी काही कमी नाही. आजकालच्या जमान्यात दुर्योधनाच्या अवलादी काही कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची काही हमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची काही हमी नाही. म्हणून सांगतोय, आम्हाला लढायचंय, आम्हाला लढायचंय, आम्हाला लढायचंय.
हो लढायचंय, हो लढायचंय,
आम्हाला लढायचंय, आम्हाला लढायचंय.
हो लढायचंय, हो लढायचंय. कुणी आहे का घरात? आता कोण आलं? नक्की शेजारीन बाई आली असणार, काही ना काही मागायलाच येत असते. काय काम काढलं?
अहो घरात पाहुणे आलेत, चहा करायचाय पण साखर संपली, जरा देता का?
बर देते. हे घ्या साखर.
चला येते मी. का हो, मी ऐकलं तुम्ही तुमच्या सुनेचा गर्भपात करणार आहे.
हो, कारण आम्हाला मुलगा पाहिजे होता, मुलगी नाही.
पण असं करणं तर कायद्याने गुन्हा आहे ना?
ते तुम्ही नका सांगू, आमचं आम्ही पाहून घेऊ.
तरी पण शेजारीण होण्याचे नाते परत एकदा सांगते, अहो असं करू नका, मुलीचा गर्भ पाडू नका, तर मुलीला जन्म द्या. येते मी.
काय म्हणत होता त्या शांताबाई? काही फरक पडतोय की नाही? ते जाऊ दे, शांताबाईच्या मुलाचं लग्न झालं का?
नाही हो, त्यांना मुलगीच भेटत नाही.
का का भेटत नाही?
अहो, आजकालच्या जमान्यात मुलींची संख्या कमी झाली ना.
मग याला कारणीभूत कोण?
लोक.
मग आता तू काय केलं? स्वतःच्या नातीला मारायला निघालीस आणि लोकांचं नाव सांगतेस.
अरे देवा, हे माझ्या हातून काय घडत होतं? माझ्या हातून खूप मोठी चूक घडत होती. आता ह्या कामासाठी मी परत कधीच दवाखान्यात जाणार नाही.
सासूबाई, मी सगळं ऐकलंय. मी तुम्हाला तेव्हाच बोलत होते की मला माझ्या मुलीला जन्म द्यायचा आहे, पण तुम्ही होता की काही ऐकतच नव्हता.
हो सुनबाई, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. पोरी, मला माफ कर.
आता तुम्ही काळजी करू नका, आपल्या घरात लक्ष्मी येणार आहे. जेव्हा तुम्ही मला ती गोळी दिली ना, तेव्हा ती गोळी मी घेतलीच नव्हती.
शहाणी ग माझी सुनबाई.
अहो वहिनी, मी तुमची नणंद होण्याच्या नात्याने मलाही माफ करा. माझे पण चुकले, मी पण आईला साथ देत होते. डबल असे होणार नाही.
ननंदबाई, तुम्ही काळजी करू नका, आपल्या घरात आता लक्ष्मीच येणार आहे.
हो.
आम्ही आमच्या नातीला वाचू, आम्ही आमच्या नातीला वाचू, तुम्ही तुमच्या नातीला वाचवा आणि शिकवा. आम्ही आमच्या मुलीला वाचू, आम्ही आमच्या मुलीला वाचू, तुम्ही तुमच्या मुलीला वाचवा आणि शिकवा. सोडून द्या चालीरीती, मुलींच्या शिक्षणाला देऊया गती.
मुलगा मुलगी नको भेद, मुलगा मुलगी नको भेद, जर झाली मुलगी तर नको खेद.
नका संपू बालिकांचे आयुष्य, नका संपू बालिकांचे आयुष्य, शिक्षणाने घडू त्यांचे उज्ज्वल भविष्य.
बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ. जर मुलगा असेल वंशाचा वारस, तर मुलगी आहे वंशाची पारस. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती भिजवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती भिजवू आई. धन्यवाद.
धन्यवाद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.